ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा भाग सतरावा ओवी क्रमांक एक हजार पाचशे दहा ते एक हजार सहाशे एकतीस. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरणकमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आज आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या सतराव्या भागाला सुरुवात करूया. काल आपण एक महत्त्वाचा चातुर्वर्ण्याचा विषय पूर्ण केला. आता त्या त्या वर्णातील मनुष्याने स्वतःच्या उन्नतीसाठी काय करावे हे भगवद्गीतेनं सांगितलं आहे. एका परीनं इथेही समष्टीचा विचार चालू आहे, कारण समष्टी म्हणजे माणसांचा समूह. अनेक माणसे एकत्र येऊन समूह तयार होतो, समष्टी तयार होते. फरक असा आहे की वर्ण या नावाखाली अनेक लोक एकत्र येतात, पण त्या त्या वर्णातील प्रत्येक माणसाचा व्यवहार स्वतंत्रपणे चालू असतो. या विषयाला सुरुवात करतानाच श्री स्वामींनी असं म्हटलंय की श्रोत्रादी इंद्रिया शब्दादी विषय जैसा योग्य होय धनंजया, तैसी भिन्न भिन्न चारही वर्णाते हीच कर्मे येथे योग्य होती. मोक्ष मिळवणे हे प्रत्येक जीवाचे अंतिम उद्दिष्ट आहे. म्हणून भगवद्गीता त्या अर्थाने सिद्धी म्हणजे काय ते स्पष्ट करते. पातंजल योगाने सांगितलेल्या आणिमा लघिमा इत्यादी अष्टसिद्धी किंवा हठयोगामध्ये येणाऱ्या पाण्यावरून चालणे किंवा त्यासारख्या सिद्धीही भगवद्गीतेला अभिप्रेत नाहीत. कारण सिद्धी मिळवणाऱ्या माणसाचे वर्णन करताना भगवद्गीतेनं स्पष्ट म्हटलंय की स्वतःच्या कर्मामध्ये अभिरत असलेला, अभिरत हा फार छान शब्द योजलाय, अभि अभितः म्हणजे सर्व बाजूंनी व रत म्हणजे रमलेला, म्हणून अभिरत म्हणजे सर्व बाजूंनी रमलेला. कुठे? तर स्वतःच्या कर्मांमध्ये.
स्वतःच्या कर्मामध्ये सर्व बाजूंनी म्हणजेच पूर्णपणे रमल्यामुळे त्याला मिळणारं यश म्हणजे सिद्धी असं भगवद्गीतेनं स्पष्ट केलं. कोणतीही सिद्धी मिळायला त्यामागचे शास्त्र माहीत हवं. इथं सिद्धी म्हणजे जसं योग्य कर्मानं मिळणारं यश अपेक्षित आहे, त्याचप्रमाणे शास्त्र म्हणजे वर्णाश्रम विहित धर्म. ज्या वर्णामध्ये आपण आहोत किंवा जो वर्ण आपल्याला हवा आहे त्या वर्णाच्या प्राप्तीच्या प्रयत्नासाठी आपलं कर्म शास्त्राला अनुसरून असणं आवश्यक आहे. वर्ण ही संकल्पना लवचिक आहे. आपल्या कर्मानुसार ती बदलता येत असे हे चातुर्वर्ण्याच्या विचारामध्ये उदाहरणांसह आपण बघितलंय. शास्त्राला सोडून आपल्या मनाला वाटेल तसं जो वागतो त्याला सिद्धी मिळत नाही, सुख मिळत नाही व पुढची गतीही मिळत नाही. म्हणून करण्यास योग्य काय, अयोग्य काय हे जाणण्यासाठी शास्त्र प्रमाण आहे हा विचार आपण सोळाव्या अध्यायात शेवटच्या श्लोकामध्ये बघितलाय. त्याला अनुसरून स्वामींनी इथं म्हटलंय की आपुलेच रत्न परिपारखोन पारख्या कडोन घ्यावे जैसे, तैसे कर्म आले वाट्यासीचे वीरा घ्यावे शास्त्रद्वारा पारखोनी. पाहो येते काय रात्री दिव्यावीण असोनी लोचन आपणासी, असोनिया पाय काय उपयोग जोवरी ना मार्ग सापडला. तैसा ज्ञातिवशे स्वभावे साचार असे अधिकार आपुला जो तो तो यथार्थत्वे घ्यावा समजोन शास्त्राशी प्रमाण मानोनिया. जसं रत्न आपलंच असलं तरी सुद्धा रत्न पारख्याकडून ते पारखून घ्यावं लागतं, तसंच आपला किंवा आपल्याला हवा असलेला वर्ण शास्त्रातून समजून घ्यावा लागतो. हे स्पष्ट करताना स्वामींनी फार चांगले दृष्टांत दिले आहेत. ते म्हणतात की आपल्याला डोळे असले तरी प्रकाशाशिवाय दिसेल का? किंवा जोवर मार्ग मिळत नाही तोवर नुसते पाय असून काय उपयोग? दिव्याच्या प्रकाशात आपल्याला घरातला ठेवा दिसला की तो घेता येतो. तसं स्वभावतः मिळालेलं आणि शास्त्राने मान्य केलेलं विहित कर्म जो उत्साहाने आचरतो त्याला सिद्धी प्राप्त होते. अकर्मा ते थारा देईना जो मनी न पाही ढुंकोनी निषिद्धासी, म्हणून तो जाण भव व्यथेतून स्वभावे संपूर्ण मुक्त झाला. काम्य कर्माकडे जयाचे गा मन पाहे ना ढुंकोन कौतुकेही, म्हणून तो स्वर्गसुखाच्या खोड्यात घालोनी न घेत आपणासी, आणि नित्यकर्म तेही सर्व भले तये संपविले फलत्यागे, म्हणून तो पावे कैवल्याची सीमा सहजे स्वकर्मा आचरोनी. इथे कर्म करण्याचा उपाय सांगितला आहे. जो मनामध्ये अकर्माला जराही थारा देत नाही, निषिद्ध कर्मांकडे तर अजिबात बघत नाही, तो जन्माच्या दुःखातून पूर्ण मुक्त होतो. निषिद्ध या नावावरूनच ते करता कामा नये असे सांगितल्यामुळे त्याच्याकडं बघत नाही हे बरोबर, पण स्वामी आपली नस अचूक जाणतात म्हणून ते म्हणतात की काम्य कर्म करायचं नाही हे बरोबर, पण नुसतं बघायला काय हरकत आहे असा विचार मनात येऊ शकतो. आणि कौतुकाने म्हणजे सहज जाता जाता बघूया तरी काय आहे असं वाटून माणूस काम्य कर्माकडे वळू शकतो. ज्याने सिद्धी मिळवायचा निश्चय केला आहे तो मात्र अशा कौतुकाने सुद्धा काम्य कर्माकडे बघत नाही. स्वाभाविक स्वर्गाच्या खोड्यात म्हणजे अडचणीत तो सापडत नाही. अकर्मासह निषिद्ध व काम्यकर्म संपल्यामुळे आणि नित्यकर्माचा तर फलाशी संबंध नसल्याने ते केलं की संपतं अशा प्रकारे कर्मबंध संपल्यामुळे जन्म घ्यायला कारण नसल्यामुळे सहज कर्माने तो कैवल्याची सीमा गाठतो. वेदांतामध्ये विवेक, वैराग्य, शमादी षटक आणि मुमुक्षत्व यांना साधन चतुष्टय असं म्हटलं जातं. कैवल्याच्या विवरणात साधन चतुष्टयापैकी वैराग्यासंबंधी सांगताना श्री स्वामींनी अशी कल्पना केली की सगळे कर्ममार्ग ज्या ठिकाणी विश्रांती पावतात, थांबतात, संपन्न होतात, त्या मोक्षफळाला तारण म्हणून सुकृताचं, चांगल्या कर्माचं फूल उमलावं आणि फुलावर भुंग्याने पाय ठेवावेत आणि वैराग्याचा आत्मज्ञानरूपी दिवस उजाडल्याची बातमी सूर्याचा सारथी असणाऱ्या अरुणाने जणू द्यावी. त्याप्रमाणे स्वतःच्या कर्मामध्ये पूर्ण रमलेल्या माणसाला असं वैराग्य प्राप्त होतं. मोक्षफळे दिले तारण जे भले, फूल जे फुलले सुकृताचे, तया वैराग्याच्या पुष्पी ठेवी पद जैसा का षटपद धनंजया. आत्मज्ञानरूपी सुदिनाची वार्ता साच सुचविता अरुणची. ऐसे जे वैराग्य ते हो तया प्राप्त स्वकर्मी जो रत असे बापा. या उपमेचा थोडा विचार करू म्हणजे आपल्याला आणखीन आनंद मिळेल.
फळ ही कोणत्याही झाडाची परिपूर्ण अवस्था, तसं मनुष्याच्या जीवनाचे अंतिम उद्दिष्ट म्हणजे मोक्ष, म्हणून मोक्षफळ असं म्हटलंय. फळाच्या अगोदर फुलं येतात व त्या फुलातून नंतर फळ निर्माण होतं, म्हणून म्हटलं की त्या फळासाठी फूल जणू तारण राहिलं. आता ते फूल कसलं, तर सुकृताचं, चांगल्या कर्माचं. भुंगा आला की फूल उमलल्याची वार्ता कळते, त्याप्रमाणे जणू हे वैराग्यरूपी फूल उमलल्यामुळे आत्मज्ञानरूपी दिवस उजाडल्याचं प्रत्यक्ष सूर्याचा सारथी असणाऱ्या अरुणानं सांगितलं. एरवी आपण वैराग्याला धगधगीत वैराग्य असं म्हणतो, त्याची दाहकता आपल्याला जाणवते. श्री स्वामींच्या मृदू अंतःकरणाने त्या वैराग्यालाही फुलाची उपमा दिली. अरुणाने दिवस उजाडल्याचं सांगितलं असं म्हटल्यामुळे सूर्याचा प्रकाश असूनही दाहकता, प्रखरता जाणवत नाही. अगदी श्री ज्ञानदेवांच्या मार्तंड जे तापहीन याची आठवण व्हावी. संतांचं सगळं बोलणं असं अत्यंत मृदू असतं, कारण प्रत्यक्ष ईश्वराचा वास त्यांच्या अंतःकरणात असतो. वस्तुस्थिती अशी आहे की आपल्या सगळ्यांच्याच हृदयामध्ये परमेश्वराचा वास आहे, पण अज्ञानामुळे, अविद्येमुळे आपण जाणू शकत नाही आणि संत सज्जन अविद्येच्या पलीकडे असल्यामुळे ईश्वराखेरीज कुणाचं अस्तित्व त्यांच्या लक्षातही येत नाही. श्री स्वामी सुद्धा वैराग्याचं वर्णन करताना अतिशय रंगून गेले, कारण स्वानुभव. पण विषयाचं भान कसं राखावं हे सुद्धा त्यांच्याकडूनच शिकावं. त्याचं वर्णन करताना श्री स्वामी म्हणतात, काय सांगू फार आत्मज्ञान धन दाविते अंजन वैराग्य जे त्याची वैराग्याचे घाली दिव्यांजन जीवे भावे जाण बुद्धिनेत्री. ऐसा विहिताचा करिता आचार लाभे अधिकार कैवल्याचा. विहित हे कर्म धनंजया जाण एकची जीवन आपणासी. आत्मज्ञान धन वैराग्याचं अंजन दाखवतं आणि ते काजळ बुद्धीच्या नेत्रामध्ये जीवे भावे म्हणजे अगदी मनापासून घालतं. त्याचा परिणाम म्हणून विहित योग्य आचरण घडून कैवल्याचा अधिकार प्राप्त होतो.
शेवटी स्वामी अगदी प्रेमाने म्हणतात, अरे अर्जुना, आपल्याला यापेक्षा वेगळं जीवन कुठलं? मानवी जीवनाची इति कर्तव्यता हीच आहे हे स्वामींनी किती रुजुतेनं सांगितलेलं आहे. किंवा जैसा सर्व तीर्थ सहवासा पात्र होय मासा गंगाश्रये, तैसे विहित ते आचरिता येथ तेणे जगन्नाथ वश होय. अगा जया लागी कर्म जे विहित तेची मनोगत ईश्वराचे. एक गमतीशीर उदाहरण देऊन स्वामींनी हा विषय पूर्ण केला आहे. ते म्हणतात की कोणत्याही तीर्थाला न जाता फक्त गंगेमध्ये राहिल्यामुळे तिच्या सहवासाने माशाला सर्व तीर्थांचे पुण्य मिळते. त्याप्रमाणे विहित कर्मामुळे जगन्नाथ वश होतो, त्यामुळे योग्य आचरण करणं ही ईश्वराची खूण आहे असं जाण. पण ईश्वराने विश्व तरी निर्माण कसं केलं? तर इथे सगळे जीव म्हणजे कळसूत्री बाहुले आहेत. त्यांना अविद्येच्या चिंध्या गुंडाळल्या. अविद्या ही टाकाऊ गोष्ट आणि चिंध्या कोणीच जपून ठेवत नाही, म्हणून अविद्येच्या चिंध्या असं म्हटलं. दुसरं असं की सगळ्या बाहुल्यांना त्या चिंध्याच आहेत, म्हणजे कोणी एक दुसऱ्यापेक्षा वेगळं नाही हे देखील सुचवलं. आणि ईश्वर स्वतः सूत्रधार आहे. तो सत्व, रज, तम या तीन गुणांनी बनलेल्या अहंकाराच्या सूत्राने त्यांना खेळवतो. खेळविणारा नेहमी खेळापेक्षा निराळा असतो, म्हणून याही ठिकाणी सूत्रधार असणारा ईश्वर हा जीवापेक्षा निराळा आहे हे सूचित झालं. श्री स्वामी म्हणतात, अविद्येच्या चिंध्या गुंडाळोनी भल्या घडोनी बाहुल्या जीवरूपी, तया खेळवी जो बांधोनी साचार त्रिगुणांकार रूपी सूत्री. हे वेगळेपण कुठपर्यंत? तर बाह्य आकाराच्या पातळीवर. त्या ईश्वरालाही त्या जीवाशी एकरूप व्हायची ओढ असते ना, म्हणून दिवा जसा अंतर्बाह्य तेजाने व्यापलेला असतो तसं हे विश्व अंतर्बाह्य व्यापलेल्या ईश्वराची स्वतःच्या कर्मांनी जो पूजा करतो त्या पूजेने अत्यंत प्रसन्न होऊन ईश्वर त्याला वैराग्याचा प्रसाद देतो. स्वाभाविकपणे त्या साधकाला प्रपंचाचा वीट येतो आणि स्वधर्माचरणाच्या ठिकाणी आस्था वाटू लागते. स्वधर्म आचरायला मात्र कठीण. त्याचं वर्णन करताना श्री स्वामींनी म्हटलंय की कडुनिंब जर सुखासाठी असेल तर त्याला कंटाळून कसं चालेल? किंवा फळ येण्याआधी केळीचं झाड उजाड दिसतं म्हणून ते तोडून टाकलं तर पुढे येणारी सुमधुर केळी कशी मिळणार?
स्वधर्माचं आचरण याहीपेक्षा कठीण म्हणून जर सोडून दिलं तर मोक्षप्राप्ती कशी होईल? श्री स्वामी म्हणतात की दिसायला कुरूप किंवा वेडीवाकडी असली तरी ज्या आईने आपल्याला जीवन दिलंय ते प्रेम कधीच कठीण किंवा वाकडं असत नाही. पाण्यापेक्षा तूप गुणांनी अधिक असल्यामुळे माशाला जर तुपात सोडलं तर तो जगेल का? म्हणजे कोणत्याही परिस्थितीत स्वधर्माचं आचरण हेच श्रेष्ठ होय. आणि कोणत्याही कामात सुरुवातीला कष्ट असतील तर स्वधर्माचरणात वाईट काय? स्वधर्म सोडून परधर्माप्रमाणे वागणं म्हणजे पायाचं काम डोक्यानं करण्यासारखं आहे. स्वधर्मानुसार म्हणजे स्ववर्णानुसार आचरण केलं तर कर्मबंध नाहीसा होतो. हा स्वधर्म पाळायचा तरी कुठवर? स्वामी म्हणतात की जोपर्यंत आत्मा मिळत नाही तोपर्यंत राहते का कर्म करणे तोवरी, भेटला जोवरी नाही आत्मा. आणि जेथे कर्म करणे ते साच, आरंभी आहेच श्रम तेथे. श्री स्वामी पुढे सांगतात की कोणत्याही कामात सुरुवातीला कष्ट असतील तर ते स्वधर्माचरणात वाईट काय हे समजावून देताना स्वामींनी सुमारे नऊ दृष्टांत दिले आहेत. ते म्हणतात की वाट सरळ असो किंवा आडरान, चालण्याचे श्रम सारखेच आहेत. कोंडा किंवा दाणा दोन्हीपैकी काहीही असलं तरी पाखडण्याचे श्रम सारखेच. पाणी घुसळायला जे कष्ट पडतात तेच दही घुसळायला पडतात. एकंदरीत काय, परधर्म व स्वधर्म या दोन्हीमध्ये सारखेच कष्ट असतील तर स्वधर्माचं आचरण केव्हाही चांगलंच नाही का? कारण त्यामुळे कर्मबंध नाहीसा होतो आणि मोक्ष मिळतो. अशा रीतीने या स्वधर्माचं महत्त्व सांगून समारोप करताना श्री स्वामी म्हणतात की आचरिता येथ आपुला स्वधर्म उचित परम मोक्ष लाभे, यालागी स्वधर्म सोडू नये कधी जैसा का आपदी. सिद्धमंत्र. यानंतर ज्या शुद्ध सत्व साधकांना यलोक व स्वर्ग दोन्ही विषयाप्रमाणे वाटतात अशा आत्मप्राप्त व्यक्तीचं वर्णन आलंय, जे श्री स्वामींनाही यथार्थतेनं लागू होणार आहे. ते आपण उद्याच्या भागात बघूया. ते गुरुमाऊली, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरिओम.